नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बिलिंबी या भाजीची रेसिपी बघत आहोत. बिलिंबीला मराठीत बिलिंबा असेही म्हणतात किंवा महाराष्ट्रामध्ये बिलिंबाला तोंडली देखील म्हणतात. बरेच ठिकाणी प्रत्येक प्रांतामध्ये याचे वेगवेगळी नावं आहेत. तर त्याची भाजी, हे फळ थोडंसं आंबट असतं पण भाजी अप्रतिम लागते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. हे फळ त्वचेसाठी चांगले आहे. तसेच या फळामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचनक्रिया देखील सुधारते, सुधारण्यास मदत होते. व्हिटॅमिन सीमुळे त्वचेवरील चमक वाढते. अजून बरेच देखील फायदे, पण अधिक सेवनाने मुतखडा होण्याची शक्यता असते, त्यासाठी प्रमाणात खावं. तर हे या प्रकारे सांबारून फोडी करून घेतल्या त्याच्या. आता फोडणी घेऊया. रेग्युलरच भाजी त्याप्रमाणे फोडणी करतीये. खमंग अशी फोडणी जिरे मोहरीची, तेल थोडंसं जास्त प्रमाणात, दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या, त्यामुळे चव अतिशय अप्रतिम लागते. आता हे सगळं फोडी केलेल्या या फोडणीमध्ये घेऊयात. मस्त छान परतून घ्यायच्या. या फळाची खीर देखील करतात. मी इथं भाजी दाखवत आहे. मस्त असे सगळे दोनशे पन्नास ग्रॅम, त्याहून थोडेसे जास्त आहेत हे. त्या फोडी सगळ्या मस्त फो परतून घ्यायच्या. थोडंसं झाकण ठेवून वाफ काढायची पाच मिनिटांसाठी गॅसच्या लो हीटवर, म्हणजे हे छान शिजून तयार होतात. वाव, या प्रकारे एकसारखं याला हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून छान फ्राय होतात हे. या बिलिंबीमुळे अजून बरेचही फायदे आहेत जे या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. आता चवीसाठी कोथिंबीर भरपूर अशी घालायची, फ्रेश धुवून स्वच्छ कट करून घेतलेली आहे. हे सुद्धा छान फ्राय करायची. या प्रकारे हे कोथिंबीर फ्राय केली की या बिलिंबीची चव खूप अल्टिमेट लागते.
तुम्ही नक्की करून बघा या प्रकारे ही भाजी. ही भाजी साधारण वर्षभर मार्केटला उपलब्ध असते. आता चवीप्रमाणे तिखट, गरम मसाला, हळद, मीठ. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान फ्राय होऊ द्यायचं. मस्त एकसारखं करून घ्यायचं. सगळीकडे हे मसाले कोट झाले पाहिजे. हे असे कोट झाले की भाजी छान लागते मस्त अशी. नंतर पुन्हा कवर ठेवून एक पाच मिनिटांसाठी याची पुन्हा वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान शिजून तयार होतात हे मस्त. हे वाफ काढल्यानंतर शिजून तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला भेट द्या. सबस्क्राईब केल्यावर नोटिफिकेशन येईल. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.